शॉर्ट सर्किटमुळे एका गरीब महिलेच्या घराला आग. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Mukhed तालुक्यातील चैत्राबाई सोनकांबळे यांच्या घराचे शॉर्ट सर्किटमुळे आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आग लागलेली बघून गावातील नागरिक व मुखेडचे तलाठी देशमुख, नगरसेवक विनोद आडे, पवार विश्व गायकवाड, नगरसेवक गोविंद घोगरे, श्रावण कांबळे, कैलास बनसोडे यांनी आग विझवण्यास मदत केली. त्याचबरोबर मोलमजुरी करून खाणाऱ्या गरीब कुटुंबाला मोठ्या प्रमाणात नुकसानाचा धक्का बसल्यामुळे शासनाने त्यांना आर्थिक मदत करावी असे या ठिकाणी नागरिकांनी आपले मत व्यक्त करताना सांगितले आहे.
आमच्या आसपासच्या एरियामध्ये आता हे वारंवार घटना व्हायला, शॉर्ट सर्किट म्हणा, लाईट कमी जास्त होणं, बार बार लाईट येणं जाणं, व्यवस्थित लाईटचा पुरवठा सुद्धा नाही आणि खांबासुद्धा व्यवस्थित जागेवर नाहीत. खांबा आहेत तर तारंसुद्धा खाली काही लोंबलेले आहेत. आता लाईटचा प्रश्न कसा आहे, जीवाचा प्रश्न आहे. आणि आज तुम्हाला सांगतो, एवढी बेकार परिस्थिती होती. इथं ओमप्रकाश चौधरी असतील, गणेश गायकवाड, कैलास बनसोडे असतील किंवा आम्ही अन्य सहकारी सगळेजण आम्ही मिळून त्या म्हणजे मध्ये लेकरं सुद्धा होते. जेव्हा हे शॉर्ट सर्किट झालं आणि मध्ये जाळ लागला होता, लेकरांचा सुद्धा दोन जीव जाता जाता वाचलाय. आणि हे वारंवार होण्यापेक्षा आणि लाईट बिल घेण्यासाठी सर्वात आधी येतात गायकवाड गल्ली किंवा मागासवर्गीय एरियात. लोकांच्या तिकडं 20-20 हजार जरी बिल असेल तर तिकडून जात नाहीत, पण इकडं 2000 असेल तरी इकडे लाईटमॅन दिवसभर फिरतात, लोकांना त्रास देतात आणि लाईटची सुविधा अशी आहे.
ते तुमचं म्हणायचं पर्याय की लाईट जे शॉर्ट सर्किट झाले ते अजून त्यांचं लक्ष नाही समजा
लक्ष नाही. वारंवार निवेदन माझ्याकडे दिलेलं सुद्धा आहे त्याच्या आधी बऱ्याच वेळेस की हे लाईटचे जे खांबा असतील किंवा तारं खाली लोंबलेले आहेत, खूप साऱ्या ठिकाणी धोका आहे लेकरांना म्हणा किंवा कोणालाही वरून तारं लोंबलेले आहेत. तर ह्या माध्यमातून विनंती आहे की ह्याच्यापेक्षा जास्त उशीर करू नका. ठीक आहे, आता घरामधलं सर्वच्या सर्व सामान जळून खाक झालेलं आहे, मध्ये काहीच राहिलेलं नाही. आणि जर एखाद्याचा जीव गेला असता तर आज आम्ही लाईट ऑफिसला पूर्ण लाईट ऑफिसमधलं एक काच ठेवलो नसतो किंवा पूर्ण लाईट ऑफिस आम्ही जाळून खाक केलो असतो. कधीपर्यंत वाट बघणार आहोत असं? त्यामुळे ह्याच्यातून मला विनंती आहे की ह्या माध्यमातून MSCB ऑफिसला की तुम्ही लक्ष द्या, नाहीतर हे पुढच्या वेळेस काही ह्याच्यापेक्षा जर मोठी काही गोष्ट घडली तर मग लाईट ऑफिस आम्ही जागेवर ठेवणार नाही, एवढी गोष्ट लक्षात घ्या.
मुखेड शहरातील गायकवाड गल्लीमध्ये चैत्राबाई सोपान सोनकांबळे यांच्या घराला अचानक शॉर्ट सर्किट होऊन भीषण अशी आग लागली आणि त्या आगीमध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. कुठल्याच पद्धतीचं साहित्य त्यांच्या घरामध्ये शिल्लक राहिलेलं नाही. पूर्ण बेड असेल, फॅन असेल, भांडे असतील, संपूर्ण घराला त्या ठिकाणी आग लागलेली आहे. आग लागत असताना घरामध्ये दोन चिमुकले बाळ होते, पण योगायोगाने त्यांना कुठल्या पद्धतीची जीवितहानी झाली नाही. पण त्यांना मानसिक आघात असा झालेला आहे की तो मानसिक आघात भरून काढणं ही एक सामाजिक जबाबदारी म्हणून आपण सर्व मुखेडवासीय त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभे राहू आणि निश्चितपणे त्यांच्या घराला आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचा आर्थिक कणा जर कोणता असेल तर ते मजुरी करून मोलमजुरी करून ते काम करत असतात आणि यांचा मुलगा राजू सोपान सोनकांबळे आज कामाला गेला होता आणि कामाला गेले असताना घरामध्ये अशी अचानक आग लागली आणि घरामध्ये आई आई देखील ते मजुरी काम करतात आणि आई देखील मजुरी कामावून आल्यानंतर अचानक आईला देखील कळल्यानंतर आईसुद्धा धावत आली आणि घरामध्ये फक्त लहान बाळा असल्यामुळं त्यांना मानसिक आघात झालेला आहे आणि घराचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
सर, आग लागायचं कारण काय?
आग लागायचं कारण म्हणजे त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झालेलं आहे मीटरच्या ठिकाणी आणि टीव्हीच्या ठिकाणी, त्यामुळे ती शॉर्ट सर्किट झालेलं आहे आणि ती आग लागलेली आहे.
Okay sir.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला.